लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बावीस सप्टेंबरच्या भागामध्ये चांदेकरांचा खूप मोठा भूतकाळ उलगडला. आबा सांगत असतात, एक काम कर, आपल्या घराची पत्रिका गुरुजींना दाखव. आपल्या घराची पत्रिका दाखवण्यासाठी ताबडतोब तू गुरुजींना बोलव. अद्वैत अद्वैत म्हणतो, आबा मला काय वाटतं माहिती आहे, याची काही गरज नाहीये. त्यावरती संगीता म्हणायला लागते, अद्वैतराव म्हणजे आबाजीराव जे काही म्हणतायत ना ती गोष्ट मला सुद्धा पटती आहे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैतला ती सांगते, कारण माझी कला कधीही कधीही अशी इतकी आजारी पडली नाही, त्यावेळेला आज न ती तापाने फणफणलेली आहे आणि म्हणून मला तिची चिंता वाटते आहे. तर मला असं वाटते हे काहीतरी वेगळं आहे. तर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही जर का आता ती आबा म्हणतायत त्याप्रमाणे घराची पत्रिका जर का दाखवली तर बरं होईल, असं संगीता म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इकडे अद्वैत म्हणतो, ठीक आहे आबा, तुमची इच्छा असेल ना तर मी ती पत्रिका दाखवून घेतो, आपल्या घराची पत्रिका दाखवतो. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत गुरुजींना फोन करून घरी बोलवून घेतो त्यांना पत्रिका दाखवण्यासाठी. तोपर्यंत इकडे आता सोहम आलेला असतो आणि सोहम आता काजलकडे येतो. अचानकपणे काजलने सोहमला पाहिल्यावरती ती, आणि ते पण नशेमध्ये, तिला काही कळत नसतं की नक्की काय चाललंय आणि सोहम तू इकडे का आलास म्हणून ती विचारते. त्यावेळेला तो सांगतो, मी तुझ्याशिवाय खरंच राहू शकत नाहीये. तू जितकं मला समजून घेतेस ना तितकं मला कधीच कोणी समजूनच घेतलेलं नाहीये. मला असं माझ्यापासून दूर करू नको काजल, असं म्हणत तो काजलला आता जवळजवळ मिठीच मारायला लागतो. काजल त्याला दूर करण्याचा प्रयत्न करते आणि हे बघ, घरात कोणी नसताना तुझं इथे येणं बरोबर नाहीये असं त्याला परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करते. पण तोपर्यंत आता इकडे काजलला कोणत्याही प्रकारे न जुमानत सोहम तिला मिठी मारतो आणि ही संधी साधून आता अनामिकाचा मित्र निलेश हा फो व्हिडिओ करायला लागतो आणि तो व्हिडिओ अनामिकापर्यंत पोहोचवण्याचं मग तो काम करत असतो. मग तोपर्यंत हे सगळं चालू असताना हा सगळा व्हिडिओ हा सगळा व्हिडिओ अनामिकाच्या व्हिडिओ म्हणजे अनामिकाच्या मोबाईलवरती न पाठवता तो पाठवायचा असतो त्याला आता लगेचच इकडे अद्वैतच्या मोबाईलवरती, म्हणून तो व्हिडिओ शूट करत असतो. आता इकडे त्यावेळेला काजल सांगत असते, सोड सोहम सोड मला. पण सोहम सांगतो, नाही, मी खरं सांगू तर तुझ्याशिवाय जगू शकत नाहीये, तुझ्या इतकं मला कोणी समजूनच घेऊ शकत नाहीये. मी खरं सांगू तर आता खरंच तू मला असं सोडून जाऊ नकोस, तुझ्याशिवाय माझं जगणं खूप अपूर्ण आहे, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाहीये, असं म्हणत तो आता इकडे म्हणजे आपल्या मनातल्या भावना आता बोलून दाखवत असतो आणि निलेश ते सगळं व्हिडिओमध्ये उतरवत असतो. इकडे तोपर्यंत आता अद्वैत आलेला असतो तो म्हणजे कलाकडे आणि कलाला तो आता भरवत असतो. कलाला भरवत असताना तो सांगत असतो ह्या आबांना सुद्धा काय झालंय काहीच कळत नाही, आबांना अचानकपणे काय होतंय समजत नाही. कला म्हणते काय झालं आबांना, काय झालंय आबांना, काही त्रास होतोय का? त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतं अद्वैत नाही नाही तसं काही नाहीये. पण त्याच वेळेला कला म्हणते तू माझ्यापासून काही लपवतोयस का, काय झालंय आबांना? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो अद्वैत काही नाही, मी तुला म्हटलं ना आबांना खरंच काही झालेलं नाहीये, ठीक आहे सगळं, तू पटापट खा आणि तू पटापट पहिले बरी हो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तू अशी किती दिवस अशी झोपून राहणार आहेस असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते नाही नाही घरात काहीतरी चाललंय का? यावरती अद्वैत म्हणतो घरात काही चाललेलं नाहीये, मी तुला म्हटलं ना की काही नाहीये, तू आता स्वतःची तब्येत सांभाळ असं म्हणत तो आता कलाला काहीच सांगत नाही किंवा तिला काही कळू देत नाही, जेणेकरून उगाचच तिला या सगळ्यामध्ये त्रास व्हायला नको किंवा तिने या सगळ्याचं टेन्शन घ्यायला नको. आणि त्याच वेळेला मग आता अद्वैत तिला बोलतो की तू झोपी जा बरं. कलाच विचार करते किती बदललाय हा, आणि ती अद्वैतकडे एकटक पाहते आणि अद्वैत विचार करतो खरंच खरंच हिला ना आरामाचीच गरज आहे असं बोलत असताना इकडे तोपर्यंत मग आता कला विचार करते काहीतरी गडबड आहे, माझ्यापासून हा काहीतरी लपवतोय का, नक्की काय घडले? कलाचा हा विचार तिला काही स्वस्थ बसू देत नसतो, पण तिच्या आजारपणामुळे ती आता गोळ्या वगैरे घेते आणि झोपी जाते. इकडे तोपर्यंत आबांच्या हट्टामुळे अद्वैतने बोलवलेलं असतं ते म्हणजे आता गुरुजींना. गुरुजी तर तिकडे येतात आणि गुरुजी आल्यावरती मग आता गुरुजी जी काही घराची पत्रिका आहे ती घराची पत्रिका पाहायला लागतात. ज्या वेळेला गुरुजी आता घराची पत्रिका पाहत असतात आणि ज्या ज्या वेळेला ते घराच्या पत्रिकेची पाहणी करतात त्या त्या वेळेला त्यांच्या आता चेहऱ्याचे रंग बदलायला लागतात. गुरुजींना काहीच कळत नसतं की नक्की काय आहे हे आणि गुरुजी खूपच अस्वस्थ होतात. गुरुजींच्या तोंडावरची ही अस्वस्थता पाहून आता घरातली प्रत्येक व्यक्ती अस्वस्थ होत असते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे आबा सांगायला लागतात गुरुजी काय झालं सांगा ना, पत्रिकेमध्ये काय आहे, आमच्या घराच्या पत्रिकेमध्ये कसला योग आहे असं ते आबांना आबा विचारायला लागतात. मग त्याच वेळेला आता इकडे गुरुजी म्हणतात भयंकर आहे हे सगळं, भयंकर आहे भयंकर आहे असं म्हणत गुरुजी जवळजवळ ती पत्रिका टाकूनच उठतात. त्यावरती आबा म्हणतात काय झाले गुरुजी, अहो काहीतरी बोला की तुम्ही. यावरती गुरुजी म्हणतात नाही नाही हे सगळं भयंकर आहे, मी ही पत्रिका नाही पाहू शकत, या पत्रिकेमध्ये महाभयंकर योग आहे. त्यावरती आबा सांगतात गुरुजी अहो असं काय करताय? यावरती गुरुजी म्हणतात नाही नाही ही पत्रिका ज्यांनी कोणी बनवलेली आहे ना त्यांनाच त्यांनाच तुम्ही ही पत्रिका दाखवा, कारण काही झालं ना तरी सुद्धा ही पत्रिका आता इकडे मी बघू शकत नाहीये, ही पत्रिका खूप भयंकर आहे, या पत्रिकेमध्ये तुमच्या घराचा काहीतरी वेगळाच भूतकाळ दाखवतोय आणि तो भूतकाळ मी सांगू शकत नाहीये. ज्यानेही तुमच्या घराची पत्रिका बनवलेली आहे तीच व्यक्ती फक्त हा भूतकाळ सांगू शकते, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. काही झालं तरी सुद्धा या घराचा भूतकाळ हा फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीला सांगण्याची मुभा आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघा आणि मी तुम्हाला काही पत्रिका दाखव सांगू शकत नाहीये, मी निघतो असं म्हणत गुरुजी आता इकडे तिकडून निघतात. पण त्याच वेळेला त्याच वेळेला मात्र आता आबांना धक्का बसतो. आबांना जास्तचा धक्का बसतो की नक्की आता आपल्यासोबत हे काय होतंय, म्हणजे गुरुजी काही सांगायला मागत नाहीयेत आणि या सगळ्यामध्ये काय गोष्टी घडतायत काहीच कळायला मार्ग नाहीये. हे सगळं चालू असताना गुरुजी अक्षरशः धूम टोकून पळायला लागतात. गुरुजींना कळतच नाही की हे सगळं काय चाललेलं आहे आणि गुरुजी या सगळ्यामध्ये आता काय विचार करतायत ही गोष्ट आता मात्र म्हणजे आबांना जाणून घ्यायचं असते की असं काय घडलंय की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे गुरुजी असं वागतायत. हा विचार करत असताना तोपर्यंत आता इकडे गुरुजी निघून गेलेले असतात. गुरुजी ज्या वेळेला निघून जातात त्यावेळेला त्यावेळेला आता इकडे रजनी खूपच अस्वस्थ होते. रजनी अस्वस्थ होते आणि रजनी आता लगेच आबांना पाणी देते. आबा तुम्ही शांत व्हा बरं, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, आबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका असं आता ती म्हणायला लागते. आबा सांगत असतात, नाही रजनी, माझ्यासोबत खूप मोठा धोका झालाय, रजनी मला भीती वाटते, गुरुजी काही सांगत नसतात, अद्वैत काही विचारत असतो. पण त्याच वेळेला आता आबा अस्वस्थ होत असतात. यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही शांत व्हा. यावरती आबा म्हणतात, कसा शांत होऊ मी, बघितलंस ना अद्वैत तू काय घडतंय ते, आपल्यासोबत जे काही घडतंय ना त्या गोष्टी महाभयंकर आहेत, काहीतरी अघटित घडणार आहे, ही गोष्ट आता आपण बदलू शकत नाही आहोत असं आता ते म्हणायला लागतात. पण त्याच वेळेला अद्वैत सांगतो, आबा तुम्ही शांत व्हा. इकडे तोपर्यंत अनामिका विचार करत असते, हे सगळं काय चाललंय, म्हणजे जर का अद्वैत या सगळ्या गोष्टीमध्ये अडकला तर माझ्या गोष्टींकडे तो लक्ष कधी देईल आणि कसा देईल, आणि नाही नाही अद्वैतने या सगळ्यामध्ये अडकून पडायला नको आहे, घरच्या मॅटरमध्ये जर का हा अडकून पडला तर गडबड होईल. निलेश कुठे आहेस, व्हिडिओ पाठव अद्वैतला. त्याच वेळेला नेमका निलेशचा व्हिडिओ अद्वैतला येतो. अद्वैत तो व्हिडिओ पाहतो आणि त्याला प्रचंड धक्काच बसतो. अद्वैतला धक्का बसतो, एका धक्क्यातून तो आता सावरत नाहीये तर त्याला एक वेगळाच धक्का आता समोर आलेला असतो. ज्या वेळेला हा धक्का समोर येतो आणि त्यावेळेला तो पूर्णपणे गडबडतो आणि तो ॲक्च्युली तो व्हिडिओ कुणालाही दाखवायला तयार नसतो, पण अनामिकाला माहिती असतं की हा व्हिडिओ कसला आहे, त्यामुळे ती आता समोर आणखीन मुद्दामच कसलाय व्हिडिओ कसलाय व्हिडिओ अशी नाटकं करत यायला लागते. त्यावरती अचानक त्याच्या तोंडून बाहेर पडतं सोहम, आणि सोहम हा शब्द ऐकल्यावरती रजनी म्हणते, काय झालं, सोहमला काही झालं का, अद्वैत बोल ना, सोहमला काही झालंय का? यावरती सोहमचं नाव ऐकल्यावरती आपल्याला धक्का बसलाय असं दाखवत अनामिका तिकडे येते आणि दादा काय झालं, सोहमला काही प्रॉब्लेम झालाय का, दादा तुम्ही बोला ना, सोहमला काय झालंय असं आता ती म्हणायला लागते. त्याच वेळेला जेव्हा आता अद्वैतच्या हातामध्ये तो मोबाईल असतो त्यावेळेला ती मुद्दाम येते, बघू काय आहे त्या मोबाईलमध्ये, मला तो मोबाईल पाहायचा आहे, काय आहे हे सगळं दाखवा मला असं ती म्हणायला लागते. पण त्याचवरती अद्वैत काही तो मोबाईल द्यायला तयार नसतो.
पण तिला माहिती असतं की या मोबाईलमध्ये काय आहे आणि म्हणूनच तो मोबाईल हातातनं काढून घेते. हातातनं काढून घेतल्यावरती मग आता लगेचच ती इकडे म्हणायला लागते, काय हा सोहम आहे, हा सोहम आहे आपला, हा आपला सोहम आहे. आणि असं म्हणत ती जवळजवळ अख्ख्या घराला, आई हा सोहम आहे का, काकी हा सोहम आहे का, आबा बघा ना हा व्हिडिओ, हा सोहम आहे का आपला, असं म्हणत अख्ख्या घराला ते सगळे व्हिडिओ जे काही आता इकडे आलेला असतो तो व्हिडिओ ती पाठवून मोकळी होते. आता ज्या वेळेला अख्ख्या घराला तो सगळा व्हिडिओ ती पाठवून मोकळी होते आणि त्यावेळेला दाखवून मोकळी होते, नाही नाही सोहम, सोहम काय आहे हे सगळं, हे सोहमने काळे धंदे केले असं म्हटल्यावर ती रजनी म्हणते काय बोलतेस तू. यावरती ती म्हणते मी काय चुकीचं बोलते, सोहमने लग्नाला वर्ष नाही झाले आमच्या, काही महिने झाले त्यातच त्याला हे काळे धंदे करायचे होते, तर त्याने माझ्यासोबत लग्न का केलं? आबा बघा काय काळे धंदे तुमचा नातू बाहेर जाऊन करतोय. आता हे पाहिल्यावरती संगीताला जास्त धक्का बसतो, कारण त्या व्हिडिओमध्ये सोहमच्या सोबत काजल असते आणि संगीता हादरते, तिच्या लेकीवरती तिला विश्वास असतो, पण असं कसं घडलं? आणि त्यानंतर मग आता इकडे आबा सांगायला लागतात हा त्या शापाचाच परिणाम आहे, मी जे काही बोलतोय ना गुरुजी आत्ता जे काही बोलले ना भयंकर सत्य भयंकर सत्य, हे त्या शापाचाच हे आहे, सोहमचा याच्यामध्ये काही दोष नाही असं आबा म्हणायला लागतात. पण अद्वैतला कळतच नसतं हे काय घडतंय, एकीकडे खरे आजारी आहे आणि ज्या सोहमने आत्ता माझी माफी मागितली की मी असं काही करणार नाही, तो सोहम हे सगळं करतोय. तोपर्यंत रोहिणीच्या लक्षात येतं की हा सगळा अनामिकाचा डाव आहे. अनामिका आरडाओरडा करत आता कांगावा करत असते, हे सगळं काय चाललंय, हे सगळं काय चाललंय असं म्हणत आता इकडे ती लगेचच कांगावा करत सगळ्यांना बोलायला लागते. आणि हे सगळं चालू असताना अद्वैत आता विचार करतो काय करूया, मला तर त्याला तर खरं काही कळतच नसतं की हे सगळं आपल्यासोबत काय होतंय ते. आणि ती सांगायला लागते जर का याला हे धंदे करायचेच होते तर हा माझ्यासोबत का लग्नाला तयार झाला, मग याने लग्नासाठी नकारच द्यायला हवा होता ना, का लग्न केलं यांनी माझ्याशी असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती कंटांडो करायला लागते आणि सगळं घर आता तिच्याभोवती गोळा करते. तोपर्यंत आबा म्हणतात अद्वैत मी तुला सांगतोय ना, मी तुला सांगतोय की हे सगळं आहे ना हे त्या शापामुळेच होतंय असं म्हणत आबा आता त्याला समजवत असतात. पण काही केल्या घरामध्ये हे सगळे प्रॉब्लेम सुरू आहेत हे काही संपत नसतात. अद्वैत म्हणतो ठीक आहे मी त्या नंबरला कॉल करून बघतो कुणी मला हा व्हिडिओ केलाय. आता अनामिका गडबडते, जर का अद्वैतचा कॉल आता निलेशने उचलला तर माझं काही खरं नाहीये, उगाचच मी या सगळ्यामध्ये अडकेन. पण तेवढ्यात हुशार निलेश आता लगेचच आपल्या मोबाईलमधून सिम काढून टाकतो जेणेकरून त्याचा कॉल काही लागत नाही. अद्वैत म्हणतो हा कॉल बंद येतोय. यावरती अनामिका विचार करते नशीब त्यांनी अगदी वेळेमध्येच हा कॉल बंद केला आणि त्यावरती अनामिका नाटक करायला लागते, दादा कुणाला कॉल करताय आपण, आपलं खरं तर किती मोठं प्रस्थ आहे चांदेकरांचं आणि हे चांदेकरांच्या प्रस्थाला बदनाम करण्याचा हा डाव आहे, पण मुळातच सोहमचे काळे धंदे आहेत ना, त्याचमुळे हे सगळं घडलंय. सोहमने जर का असं काही केलं नसतं तर हा प्रकार घडला असता का, असं म्हणत ती सारखं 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 सोहमचे काळे धंदे काळे धंदे असं बोलत असते. बरं, हे सगळं चालू असताना ती आता रडण्याचं नाटक करत सोफ्याच्या बाजूला येऊन बसते. ज्या वेळेला सोफ्याच्या बाजूला येऊन बसते आणि तेव्हा हसत हसत ती विचार करते, कसं ह्या सोहमला मूर्ख बनवलं आणि कसं याच्या घरच्यांना सुद्धा आता मी मूर्ख बनवलेलं आहे. याचे घरचे याचे घरचे आता पूर्णपणे इकडे गडबडून जाणार आहेत असं ती विचार करते. प्लॅन यशस्वी झाला. त्यानंतर मग आता इकडे येते ती म्हणजे संगीता आणि संगीता तिचं सांत्वन करायला लागते, पण संगीताचं काही ऐकण्याच्या ऐवजी ती संगीतालाच म्हणते, बाजूला व्हा, मला ऑलरेडी खूप राग आलेला आहे, उगाचच माझ्या तोंडून काहीतरी कमी जास्त येईल आणि तुमचा अपमान होईल, त्यामुळे तुम्ही आता इथून बाजूला व्हा असं ती संगीताला म्हणायला लागते. त्यानंतर संगीता म्हणते, ऐक तरी तू माझं, पण ती काही ऐकायला तयार नसते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सगळेजण जायला निघतात ते म्हणजे चांदेकरांच्या म्हणजे खऱ्यांच्या घरी. सगळ्यात आधी संगीता निघते, तोपर्यंत बाकी सगळे सुद्धा आता मागोमाग नक्की काय चाललंय, सोहम कुठे तिकडे गेलाय, काय करतोय हे पाहण्यासाठी ज्या वेळेला त्यांच्या घरी जायला निघतात आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता विचार करायला लागते सरोज की नाही, इथे कला एकटी आहे, मी कलाला सोडून एकटीला इथे जाऊ शकत नाहीये, म्हणून सरोज थांबते आणि कलाच्या दिशेने येते. ज्या वेळेला सरोज आता कलाच्या दिशेने येते आणि ती सांगते की मनातल्या मनात ती बोलायला लागते, मी कधीच तुला नावाने अशी हाक मारली नाही, मी तुला कायम ती मुलगी ती मुलगी म्हणायला लागले, पण आज आज खऱ्या अर्थाने मला असं वाटते की मी तुला हाक मारावी, पण त्या हाकेला ओ द्यायला तू काही नाही. आज मला खरं तर तुला आता हाक मारायची आहे, पण माझ्या हाकेला तू ओ देणार नाहीयेस. खरं तर या घरामध्ये खंबीरपणे जर कोणी पाठीशी उभा आहे या घराच्या तर ती तू आहेस. अशी झोपून राहू नकोस, लवकरात लवकर बरी हो, या घराला तुझी गरज आहे, लवकरात लवकर कला तू शुद्धीवरती ये असं आता ती म्हणत असते. बरं, हे सगळं चालू असताना कला झोपी जात असते. तिला मध्येच अशी साधारण जाग येते म्हणून कला उठते. ज्या वेळेला कला उठते त्यावेळेला तिला आता सरोज सांगते, नको त्रास करून घेऊस, झोप झोप, तू आराम कर, जोपर्यंत आराम करतेस तोपर्यंत बरं आहे. सरोजला भरून आलेलं असतं आणि कलाला या अवस्थेत बघून तिला खूपच वाईट वाटत असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे काजलच्या घरी म्हणजेच खऱ्यांच्या घरी सगळेच जण पोहोचलेले असतात आणि आता इकडे काजल सोहमला व्यवस्थितरित्या समजवत असताना तिकडे संगीता येते आणि नको तो अर्थ काढते, काजलच्या थोबाडीत देते आणि काय चाललंय हे सगळं असं म्हणायला लागते. सगळ्यांनी गैरसमज करून घेतलेला असतो आणि काजल आता काय एक्सप्लेनेशन देणार हे येणाऱ्या भागातच कळणार.